नमस्कार फ्रेंड्स, मी सौ सुनीता दोरगे, सातबारा किचन आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जळगाव जिल्ह्यातील असोदा या खेड्यात माता भीमाई उकाजी महाजन यांच्या पोटी बहिणाबाई यांचा जन्म झाला. वयाच्या 13व्या वर्षी बहिणाबाईंचा नथुजी चौधरी यांच्याबरोबर विवाह होऊन त्या चौधरी झाल्या. वयाच्या 30व्या वर्षी आलेले वैधव्य पचवण्याची ताकद त्यांना काव्याने दिली. पती पत्नीच्या नात्यावर त्या आपल्या कवितेतून प्रकाश टाकतात. आपल्या मनाला समजवण्याचा प्रयत्न बहिणाबाई करतात. दुःख बाजूला सारून कर्तव्याला सामोरे गेलेल्या दिसतात. बहिणाबाई यांच्यावर एवढा दुःखाचा डोंगर कोसळला असताना देखील त्या नशीब नशीब किंवा संकटाला खचून न जाता, दुःखाला कवटाळून न बसता त्यांनी सामर्थ्याने तोंड दिले. स्वतःच्या सामर्थ्यावर त्यांचा विश्वास होता. दैववादापेक्षा प्रयत्नवादावर त्या अधिक भर देतात. जीवनात येणाऱ्या संकटावर मात करत असताना रडत बसल्या नाहीत आणि परिस्थितीलाही दोष दिला नाही, उलट धीराने सामोऱ्या गेल्या. हेच जीवनविषयक तत्वज्ञान त्यांच्या काव्याचे वेगळेपण बनले आहे. असंच बहिणाबाईंचं आगळं वेगळं काव्य आज आपण ऐकणार आहोत. हे काव्य आहे लपे करमाची रेखा. लपे करमाची रेखा. लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली, पुशीस न गेलं कुंकू रेखा उघडी पडली. लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली, पुशीस न गेलं कुंकू रेखा उघडी पडली. देवा तुझ्या बी घरचा झरा धनाचा आटला, धन रेखाच्या चऱ्यानं तय हात रे फाटला. देवा तुझ्या बी घरचा झरा धनाचा आटला, धन रेखाच्या चऱ्यानं तय हात रे फाटला. बापा नको मारू थापा, असो खऱ्या असो खोट्या, नाही नशीब नशीब तय हाताच्या रे घोट्या. बापा नको मारू थापा, असो खऱ्या असो खोट्या, नाही नशीब नशीब तय हाताच्या रे घोट्या. अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले, नशिबाचे नऊ गिरे ते बी फिरत राहिले. अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले, नशिबाचे नऊ गिरे ते बी फिरत राहिले. राहो दोन लाल सुखी हेच देवाले मागन, त्यात आलं रे नशीब काय सांगे पंचांगण.
राहो दोन लाल सुखी हेच देवाले मागन, त्यात आलं रे नशीब काय सांगे पंचांगण. नको नको रे ज्योतिषा नको हात माझा पाहू, माझे दैव माले कये माझ्या दारी नको येऊ. नको नको रे ज्योतिषा नको हात माझा पाहू, माझे दैव माले कये माझ्या दारी नको येऊ. हेच काव्य आपण साध्या सुध्या चालीमध्ये म्हणण्याचा प्रयत्न करूया. लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली, पुशीस न गेलं कुंकू रेखा उघडी पडली. पुशीस न गेलं कुंकू रेखा उघडी पडली. देवा तुझ्या बी घरचा झरा धनाचा आटला, धन रेखाच्या चऱ्यान तय हात रे फाटला. धन रेखाच्या चऱ्यान तय हात रे फाटला. बापा नको मारू थापा असो खऱ्या असो खोट्या, नाही नशीब नशीब तय हाताच्या रे घोट्या. नाही नशीब नशीब तय हाताच्या रे घोट्या. अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले, नशिबाचे नऊ गिरे ते बी फिरत राहिले. नशिबाचे नऊ गिरे ते बी फिरत राहिले. राहो दोन लाल सुखी हेच देवाले मागन, त्यात आलं रे नशीब काय सांगे पंचांगण. त्यात आलं रे नशीब काय सांगे पंचांगण. नको नको रे ज्योतिषा नको हात माझा पाहू, माझे दैव माले कये माझ्या दारी नको येऊ. माझे दैव माले कये माझ्या दारी नको येऊ.